Jammu काश्मीरच्या पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यात अनेक निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागलाय. मात्र इतका मोठा दहशतवादी हल्ला होत असताना पण तिथं सैन्याची एखादी तुकडी किंवा सैनिक का नव्हते असा सवाल विचारला जातोय. सेवानिवृत्त मेजर जनरल GD Bakshi यांनी तर सुरक्षा व्यवस्थेतील त्रुटींवर कडक शब्दात ताशेरे ओढलेत. अलीकडच्या काळात सैन्य भरती का थांबवली? लष्कराचा आकार 1,80,000 कमी करण्याची बुद्धिमानी आयडिया कुणाची असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. त्याचबरोबर या दहशतवादी हल्ल्याला एक प्रकारे सैन्य कमी करण्याचा निर्णय कारणीभूत असल्याकडं बोट दाखवलंय. हल्ल्यातील मृतांच्या नातेवाईकांनीही सुरक्षा व्यवस्थेवरून सरकारला धारेवर धरले. हे बघता सुरक्षा व्यवस्थेत खरंच ढिलाई झाली का, यासह विविध मुद्द्यांचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यात जवळपास 30 जणांना आपले प्राण गमवावे लागलेत. मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बैसरन खोऱ्यात इतका मोठा हल्ला होऊनही तिथं भारताचे सैनिक का नव्हते, सुरक्षा का नव्हती, यासारखे प्रश्नही उपस्थित करण्यात येत आहेत. खरं तर काश्मीर खोऱ्यात मोठा दहशतवादी हल्ला होऊ शकतो असा सुगावा गुप्तचर यंत्रणांना लागल्याचा दावा केला जातोय. पर्यटन स्थळांना लक्ष्य केलं जाऊ शकतं अशी माहिती गुप्तचर यंत्रणांकडून दिली गेल्याची माहिती समोर येते. मग हे सगळं असताना त्याकडं दुर्लक्ष का केलं गेलं? पर्यटन स्थळी कडक सुरक्षा व्यवस्था का ठेवली गेली नाही याचं कोडं कायम दिसतं. सेवानिवृत्त मेजर जनरल GD Bakshi यांनी तर या मुद्द्यावर सरकारवर कडक शब्दात ताशेरे ओढलेत. लष्करात आवश्यकता भासेल तेव्हा सैन्य भरती करणं आवश्यक असतं, मात्र ही सैन्य भरती थांबवण्यात आली. भरती थांबवून मनुष्यबळ कमी करण्याचा निर्णय घेण्यामागं असा कोणता विचार होता? केवळ पैशांची बचत करण्यासाठी अशा प्रकारे लोकांचा जीव धोक्यात घालणं कितपत योग्य आहे अशी विचारणा त्यांनी केली. पहलगाममधील बैसरन खोऱ्यात हल्ला झाला तेव्हा तिथं साधारण 2000हून अधिक पर्यटक उपस्थित असल्याचं सांगण्यात येतं. पण इतके पर्यटक असूनही तिथं साधा एक पोलीस किंवा सुरक्षा रक्षकही तैनात नसल्याची धक्कादायक माहिती समोर येते. यावरही बक्षी यांनी भाष्य केले. पहाडी आणि जंगली प्रदेशात लढण्यासाठी जमिनीवरील सैन्यांची गरज असते, पण हे लक्षात घेतलं गेलं नाही. उलट मागच्या काही दिवसात सैन्याचा आकार कमी करण्याचा निर्णय घेतला गेला. तब्बल 1,80,000 इतकं सैन्य कमी करण्यात आल्याचं बोललं जातं. यामागे सैन्यावरचा खर्च कमी करण्याचा उद्देश असू शकतो, परंतु नेमकं हेच दहशतवाद्यांनी हेरलं. खोऱ्यात बंदोबस्त नसल्याचं रेकी दरम्यान त्यांच्या लक्षात आलं असावं आणि त्यानंतरच त्या गर्दीच्या पर्यटन स्थळाला लक्ष्य करण्याचा निर्णय दहशतवाद्यांनी घेतला असावा. पहलगाम हल्ल्यातील मृतांच्या नातेवाईकांच्या आक्रोशांचे व्हिडिओ सध्या समाज माध्यमात व्हायरल होत आहेत. यातील एका व्हिडिओमधील महिलेचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारं ठरतोय.
पर्यटकांची इतकी मोठी संख्या असतानाही तिथं सुरक्षा रक्षक का नव्हते? तुम्ही सुरक्षेकडे गांभीर्यानं का बघितलं नाही, असा सवाल या व्हिडिओतून ही महिला करताना दिसते. याशिवाय निरपराध लोकांच्या बळींना सुरक्षा व्यवस्थेतील ढिलाई कारणीभूत असल्याचाही आरोप या महिलेनं केल्याचं पाहायला मिळतं. सरकारी सोपस्काराप्रमाणे मृतांच्या नातलगांना मदतही जाहीर करण्यात आली, मात्र माणसं गेली आणि सुरक्षेतील हलगर्जीपणाही कारणीभूत ठरला असं अनेकांना वाटतं. 2019मध्ये कलम 370 रद्द करण्यात आलं. त्यानंतरचा जम्मू आणि काश्मीरमधला हा तसा सर्वात मोठा हल्ला, पण तो इतक्या तीव्रतेने झालाच कसा आणि सुरक्षा यंत्रणा तेव्हा कुठं होत्या या प्रश्नांचं उत्तर अजूनही मिळालेलं नाही. पुढच्या काही दिवसात सरकारकडून सुरक्षेचा आढावा घेतला जाईल. यात नेमक्या काय त्रुटी राहिल्या का याचाही शोध घेतला जाईल. पण आत्ता तरी सैन्याचा आकार कमी करणं आणि कडक सुरक्षा तैनात नसणं या गोष्टी आपल्याला मारक ठरल्याचं दिसतं. तुम्हाला काय वाटतं? सुरक्षेच्या स्तरावर देशातील यंत्रणा गाफील राहिल्या का? याबाबत अक्षम्य हलगर्जीपणा झालाय का? हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.